सरदार एकशे पन्नास पदयात्रेला यवतमाळ येथे सुरुवात झालेली आहे. मेरा युवा भारत केंद्र व युवा कार्यक्रम क्रीडा मंत्रालय यांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त सरदार एकशे पन्नास एकता पदयात्रा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आज काढण्यात आली. शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांसह युवक नागरिकांचा या पदयात्रेत मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हाधिकारी विकास मीना व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अमोलकचंद महाविद्यालय येथून या पदयात्रेचा शुभारंभ झाला. जिल्हाधिकारी श्री मीना व पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पदयात्रेस हिरवी झेंडी दाखवून पदयात्रा मार्गस्थ केली. क्रांतिताई राऊत, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, अमोलकचंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भांडलकर व आदी महाविद्यालयाचे प्राध्यापक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री मीना यांनी सर्व उपस्थितांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ आणि पोलीस अधीक्षक यांनी सर्वांना नशामुक्तीची शपथ दिली. जितेंद्र सातपुते यांनी या सर्वांना आत्मनिर्भर भारत संकल्पना दिली. पदयात्रा अमोलकचंद महाविद्यालय ते क्रीडा अधिकारी कार्यालय ते जाजू चौक ते दत्त चौक ते माइंदे चौक ते अँग्लो हिंदी स्कूल चौक ते परत अमोलकचंद महाविद्यालय ते करण्यात आली. जिल्हा पोलीस प्रशासन, राष्ट्रीय सेवा योजना, एन सी सी, यवतमाळमधील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.